जय भीम. तर आज या ठिकाणी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी रामभाऊ जानराव यांच्या सहवासामध्ये आज त्यांच्या मुलीच्या घरी आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. त्यांची भेट झाली आणि त्यांच्या भेटीदरम्यान अगदी मनमोहक असा आनंद मिळाला आणि बसल्या बसल्या दोन शब्द त्यांच्या जीवनावर, त्यांच्या कर्तबगारीवर सुचलेले आहेत. हिरे माणिक मोती हे कसले, हिरे माणिक मोती हे कसले, लेखणी तुमची आरपार, कवी जानराव मिळाला तुम्हा पुरस्कार, कवी जानराव मिळाला तुम्हा पुरस्कार. आवड तुम्हाला आहे वाचनाची, पुराव्यासहित गीत लिहिण्याची. आवड तुम्हाला आहे वाचनाची, पुराव्यासहित गीत लिहिण्याची. मिळावी सर्वांना शिदोरी ज्ञानाची, भीमविचाराची पेरणी करण्याची, शब्दामध्ये असे धार, मिळाला तुम्हा पुरस्कार, कवी जानराव मिळाला तुम्हा पुरस्कार. वामन दादा पुरस्काराने काना, वामन दादा पुरस्काराने काना, प्रतिवामन मिळे बुद्धी चातुर्याला, प्रतिवामन मिळे बुद्धी चातुर्याला. लिहित राहावे भीमविचाराना, लिहित राहावे तुम्ही भीमविचाराना. समाज जागृती तेवत ठेवा, सुनील ही गीत गाणार, मिळाला तुम्हा पुरस्कार, कवी जानराव मिळाला तुम्हा पुरस्कार. हिरे माणिक मोती कसले, लेखणी तुमची आरपार, कवी जानराव मिळाला तुम्हा पुरस्कार, कवी जानराव मिळाला तुम्हा पुरस्कार. धन्यवाद. जय भीम.